तेवीस वर्षीय राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉल खेळाडू असलेली अरुणिमा सिन्हा बारा एप्रिल दोन हजार अकराला दिल्लीला नोकरीच्या मुलाखतीसाठी निघाली होती. लखनौ येथून ती पद्मावती एक्सप्रेसमध्ये साध्या डब्यात चढली. रात्री काही तरुण हातात चाकू घेऊन डब्यात घुसले. अरुणिमाच्या गळ्यात सोन्याची साखळी होती. हे दरोडेखोर तिला साखळी देण्यासाठी दरडावू लागले. तिच्या गळ्यापाशी हात नेऊ लागले. तिनं विरोध केला. एकानं तिच्या पोटावर लाथ मारली. तिच्या गळ्यातील साखळी ओढून घेतली. कोणीही विरोध करत नसताना एक मुलगी आपल्याला विरोध करते आहे हे पाहून त्या दरोडेखोरांनी भरधाव रेल्वे गाडीमधून तिला ओढत दरवाजापाशी नेले आणि बाहेर ढकलून दिले. कमरेपासून पायाचे हाड मोडले. चेहऱ्यावर जखमा झाल्या. ती जिथे आदळली त्याला लागून दुसरा रेल्वे मार्ग होता. दुसऱ्या ट्रॅकवरील रुळांवर तिचा पाय होता. तिने उठायचा प्रयत्न केला, पण ती उठू शकली नाही. पाय हलत नव्हता. समोरून एक रेल्वे त्याच ट्रॅकवरून येत होती. ती तिच्या पायावरून गेली. रात्रभर रेल्वे येत जात होत्या. रुळांखालील उंदीर तिचे पाय, केस कुरतडत होते. रेल्वेतील मलमूत्र तिच्या चेहऱ्यावर, अंगावर पडत होते. बऱ्याच वेळानंतर तिची शुद्ध हरपली. सकाळी कोणाला तरी ती दयनीय अवस्थेत ट्रॅकवर पडलेली दिसली. एका प्राथमिक आरोग्य केंद्रात तिला भरती करण्यात आलं आणि शस्त्रक्रिया करून डॉक्टरांनी तिचा डावा पाय गुडघ्यापासून काढून टाकला. त्यानंतर तिला दिल्लीत एम्स रुग्णालयात भरती करण्यात आले. तिच्याकडे अधिकृत तिकीट नसल्याने तिने स्वतः बाहेर उडी मारल्याचा दावा दूरचित्रवाणी माध्यमे करू लागली. या सर्व घटनाक्रमात तिला शारीरिक आणि मानसिक आघातांना सामोरे जावे लागले. अरुणिमा सिन्हाला कृत्रिम पाय लावण्यात आला. या घटनाक्रमात अरुणिमाने आपले मनोधैर्य गमावले नाही. या उलट तिने आपला कृत्रिम पाय घेऊन सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट चढाई करण्याचं नक्की केलं. ती रुग्णालयातून भावासोबत बचेंद्री पाल यांना बिहारमध्ये भेटायला गेली. बचेंद्री पाल या पहिल्या भारतीय स्त्री माउंट एव्हरेस्ट वीर आहेत. त्यांनीही तिला प्रथम विरोध केला, पण अरुणिमाची जिद्द बघून शेवटी तिला पूर्ण पाठिंबा दिला. एका शेर्पाला विनवण्या करून स्वतःबरोबर शिखर चढाईला राजी केलं. काही दिवसांच्या चालण्यानंतर संकट झेलीत मृत्यूच्या दाढेतून वाचत ती शिखरांपासून काही मिनिटांवर येऊन पोचली. रस्त्यात अनेक प्रेते दिसली, बर्फावरून रक्त सांडलेले दिसले. या सर्वांना ओलांडत ती पुढे गेली आणि शेवटी तिने एव्हरेस्ट सर केले.
एप्रिल दोन हजार अकराला तिचा अपघात झाला आणि एकवीस मे दोन हजार तेरा सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ती पृथ्वीवर सर्वात उंच जागेवर उभी होती. पण अजूनही एक फार मोठे संकट बाकी होते. तिचा प्राणवायू संपत आला होता. तिला जाणीव झाली होती की जिवंत परत जाऊ शकणार नाही. म्हणून किमान जगाला आपले चित्रीकरण दिसावे म्हणून तिने शेर्पाला तिचे चित्रण करायला सांगितले. शेर्पा तिच्यावर प्रचंड चिडला, कारण परिस्थिती खूप बिकट होती. शिखरावर भयानक वेगाने वारे वाहत होते. लवकरच वादळ येणार होते आणि या सगळ्यात मोठे संकट म्हणजे प्राणवायू संपत होता. पण तिची जिद्द बघून तो शेर्पाही नतमस्तक झाला. तो म्हणाला, अरुणिमा, आता मी मेलो तरीही चालेल, पण तुला एकटे सोडणार नाही. तुला जिवंत परत खाली घेऊन जाईन. वेगाने ते परतीला निघाले. पण तिचा कृत्रिम पाय सतत मांडीतून निखळत होता. त्यामुळे तिला चालताना खूप त्रास होत होता. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. अश्रूही खाली ओघळताना त्याचे बर्फ होत होते. तिचा हात काळा निळा पडला होता. शेवटी तिने एक भयंकर निर्णय घेतला. तिने कृत्रिम पाय काढून टाकला आणि तशीच एका हातात स्वतःचा कृत्रिम पाय घेऊन ती स्वतःला घासत चालू लागली. त्या क्षणी अरुणिमाकडे फक्त काही मिनिटांचा प्राणवायू शिल्लक होता. दोघांनाही माहीत होते आता तिचा मृत्यू अटळ. योगायोगाने तिला एक ब्रिटिश पर्वतीवर जास्तीचा प्राणवायू सिलेंडर सोबत दिसला. त्याला त्या सिलेंडरचं वजन होत असल्याने त्याने एक सिलेंडर तेथेच टाकून दिला होता. शेर्पा धावत तिथे गेला. सिलेंडर अर्धा भरला होता. त्याने प्राणवायूचा तो सिलेंडर आणून अरुणिमाच्या पाईपला जोडला. अरुणिमाला पुनर्जीवन मिळाले. इच्छाशक्ती आणि दृढ निश्चय असेल तर कोणतीही अडचण आपल्या प्रगतीला रोखू शकत नाही. अरुणिमाने दाखवून दिलं, माणूस अपंग शरीराने नसतो, मनाने असतो. जर माणूस मनाने अपंग झाला तर तो कायमचा अपंग होतो.